नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आपण नागपंचमी विशेष रेसिपी किंवा प्रसाद बनवतोय, तर त्यासाठी आज मी इथं पुरणाचे दिंड आणि कानवले बनवलेले आहेत. तर काही भागामध्ये कानवले बनवले जातात तर काही भागामध्ये दिंड बनवले जातात. तर आज आपण हीच साधी सोपी प्रसादाची रेसिपी पाहणार आहोत. यासोबतच काल मी ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर पुरणाचे दिंड बनवतोय त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पुरण लागतं. तर इथे मी चणा डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन पाण्याने आणि यामध्ये पुरेसं पाणी घालून ही डाळ आपल्याला अर्धा ते एक तास जसं आपल्याकडे वेळ असेल तशी ही भिजवून घ्यायची. डाळ भिजवल्यामुळे डाळ आपली छान मऊसर शिजते. तर अर्ध्या तासानंतर मी इथं यामध्ये थोडीशी हळद घातली आणि आणखीन डाळ शिजायला पुरेसं पाणी घातलं यामध्ये आणि कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. चार शिट्ट्यामध्ये आपली डाळ जी आहे ती छान मऊसर अशी शिजली जाते. तर कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण काढायचं आहे. पाहू शकता डाळ आपली एकदम मस्त शिजलेली आहे. तर ही मी दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतली. यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घातले कारण याची आम्ही कटाची आमटी बनवतो त्यासाठी इथं एक्स्ट्रा पाणी लागतं डाळीमध्ये थोडंसं. याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर हे पाणी जे आहे ते पूर्ण गाळून घ्यायचे, म्हणजे वे-, डाळ वेगळी आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आणि या पाण्यापासून आमटी बनवायला या पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथं जी राहिलेली डाळ आहे पाणी काढून शिल्लक राहिलेली यामध्ये गूळ घालायचा आहे. तर जेवढी तुम्ही डाळ घेतलेली आहे तेवढ्याच्या अर्धा गूळ घालायचा आहे किंवा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडासा गूळ जास्त तुम्ही घेऊ शकता, म्हणजे डाळीच्या अर्ध्या प्रमाणामध्ये गूळ घालायचा. तर हा गूळ घालून एकजीव मिक्स करायचा आहे आणि एक पाच मिनिट आणखीन हे मीडियम फ्लेमवरती छान असं शिजू द्यायचं आहे, म्हणजे आपलं जे पुरण आहे ते छान असं घट्ट होतं. तर पाहू शकता जसं हे शिजत जातं तसं तसं हे छान घट्ट होत जातं. तर अशा प्रकारे घट्ट झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे हलकंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरती हे आणखीन घट्ट होतं. तर इथं मी आवश्यकतेनुसार जेवढं आपल्याला दिंड बनवण्यासाठी पुरण पाहिजे तेवढं एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचं जे आहे ते पुरणपोळीसाठी वाटून घेते. जे दिंडाचं पुरण आहे ते वाटलं जात नाही आमच्याकडे. तर इथं आपल्याला त्यासाठी कणिक मळायचे. इथं मी एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आपले जे दिंड किंवा कानवले आहेत ते कडक किंवा वातड होऊ नयेत यासाठी इथं मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. तूप किंवा तेल पिठामध्ये जरूर घाला, यामुळे आपला जो प्रसाद आहे तो वातड होत नाही किंवा कडक होत नाही. तर त्यासाठी ही टीप जरूर लक्षात ठेवा. तर इथं थोडं थोडं पाणी घालत आपण जशा प्रकारे चपातीला कणिक मळतो तशा पद्धतीची कणिक आपल्याला मळून घ्यायची. तर इथं कणिक मळून झालेली आहे, ही पाच मिनिट थोडीशी आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायची. तोपर्यंत जे पुरण आहे आपलं ते छान व्यवस्थित थंड झालेलं आहे. यामध्ये मी थोडीशी वेलची, अ, वाटून घेतलेली आहे, ती घातलेली आहे आणि हातानेही मिक्स करून घ्यायचे. पुरण कधीही थंड झाल्याच्या नंतरच याचा वापर करायचा आहे. जेव्हा आपण पुरणपोळी बनवू किंवा अशा प्रकारचा पुरणाचा कुठलाही प्रकार बनवू तेव्हा पुरण जे आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे, हेही लक्षात ठेवा. तर पुरणामध्ये वेलची मिक्स करत करत या पुरणाचे आपल्याला छोटे छोटे लिंबासारखे गोळे बनवून घ्यायचे.
कारण आपल्याला पुढची प्रोसेस करण्यासाठी हे सोपं जावं, आपल्याला अंदाज यावा किती पुरणामध्ये आपलं किती दिंड बनवून होत आहेत. यासाठी अशा प्रकारे आपलं काम सोपं होण्यासाठी मी या पद्धतीने ओबडधोबड गोळे बनवून घेतलेले आहेत. सोबतच कणकीचेही मी गोळे बनवून घेतलेले आहेत. तर इथं पोळपाट बेलणं घेतलेलं आहे आपल्याला दिंड बनवण्यासाठी. याची आपल्याला छोटी पुरीसारखी ही आपल्याला कणिक लाटून घ्यायची आहे. तर सुक्या पिठामध्ये मी बुडवून घेतलेलं आहे हे आणि हे आपल्याला पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. याचं हलकंसं, खूप जाडही लाटायचं नाही आणि खूप पातळही लाटायचं नाही, त्यामुळे आपलं जे दिंड किंवा कानवले असतात ते फाटले जातात पातळ लाटल्यामुळे. तर मीडियम असं हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी हे छोटंसं लाटून घेतले आणि यातला पुरणाचा एक गोळा उचलून घ्यायचा आहे. तो हाताने थोडासा चपटा करायचा आहे आणि या कणकेवरती मधोमध ठेवून द्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी अशा प्रकारे कणिक आपली उचलायचे आणि एकावर एक चिटकवल्यासारखं हाताने हलकीशी प्रेस करायचे. राहिलेले याचे दोन बाजू असतात त्याही एकावरती एक अशा प्रकारे दुमडून घ्यायच्यात आणि त्या हाताने दाबून घ्यायच्यात. तर आपलं जे दिंड आहे ते तयार होतं. तर आता सध्या हे कच्चं आहे, तर हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी चाळणीला तेल लावलेलं आहे, त्यामध्ये हे आपले जे दिंड आहेत ते ठेवून घ्यायचेत आणि सोबतच कानवला कसं बनवला जातो हेही मी इथं दाखवत आहे. काही भागामध्ये कानवले बनवतात तर काही भागामध्ये दिंड बनवतात. आमच्याकडे कानवले बनवले जातात. तर इथं मी कानवला कसा बनायचा तेही इथं मी दाखवत आहे. तर कानवला म्हणजे करंजीच असते एक प्रकारची, पण ही आज कणकेची बनवलेली असते. तर इथं सेम असंच आपण हे लाटून घेतले आणि हेही आपल्याला पुरण ठेवायचं आहे यामध्ये आणि हे दुमडून घ्यायचे. तर मधोमध अशा प्रकारे पुरण यावरती ठेवून घ्यायचे कणकेवरती आणि दुसरा भाग पलटून हे आपल्याला बोटाने छान असं चिमटून घ्यायचे. तर नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवला जात नाही, म्हणजेच भाजलं जात नाही किंवा तळण तळलं जात नाही. भरपूर असे नियम असतात. पूर्वीच्या काळामध्ये हे असेच नियम पाळले जायचे, त्यासाठी हे अशा प्रकारचे नैवेद्य वेगवेगळे बनवले जायचे. तर तोच प्रकार आज आपण इथं बघत आहोत. तर अशा प्रकारे तुम्हाला मुरड घालता येत असेल तर जरूर घाला, नसेल घालता येत तर आपला फिरकीचा चमचा असतो त्यांनी वरचं जे एक्स्ट्रा असतं ते कट करून घ्या. तर आपले कानवले जे आहेत ते छान होतात. तर मी इथं काही दिंड बनवले आहेत आणि काही कानवले बनवले आहेत. तर हे आपलं आता वाफवण्यासाठी तयार आहे. तर चला लगेच आपण हे वाफवायला ठेवून देऊयात. तर इथं पाणीही आपलं चांगलं गरम झालेलं आहे. यावरती ही आपली नैवेद्याची चाळण ठेवायची आणि ही पाच ते सात मिनिट छान हाय फ्लेमवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचे. झाकण ठेवायचे आणि छान हाय फ्लेम करायचे गॅसची आणि हे वाफ येऊ द्यायचे चांगले. तर गॅस बंद करून नंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. तर इथं पाहू शकतो छान असे हे आपले दिंड जे आहेत ते वाफवून टम्म फुगलेले आहेत मस्त. अशा प्रकारे फुगले की समजायचं की आपले छान असे फुगून आलेले आहेत. तर सर्व आपले कानवले आणि दिंड जे आहेत ते छान असे शिजलेले आहेत, छान मस्त फुगलेले आहेत. तर हे लगेच काढायचे नाही आहेत, कारण हे काढते वेळेला तुटतात, तर त्यासाठी हे थंड होऊ द्यायचेत. थंड झाल्याच्या नंतरच हे चाळणीतून काढून घ्यायचेत, नाहीतर हे फाटले जातात किंवा तुटतं याची कणिक. त्यासाठी पूर्णपणे थंड करायचे आणि नंतरच मग जो आपला नैवेद्य आहे तो अशा प्रकारे आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तर आमच्या इथे घरच्या आपल्या मंदिरामध्ये देवाऱ्यामध्ये दाखवला जातो, त्यासोबतच वारुळाची पूजा करतात त्याला दाखवला जातो, नागोबाची पूजा करतात त्याला दाखवला जातो नैवेद्य. त्याचप्रकारे घरातील प्रत्येक एक व्यक्तीसाठी एक एक अशा प्रकारचं हे कानवला किंवा दिंड जे आहे ते बनवलं जातं. तर तुमच्याकडे अशा प्रकारची प्रथा आहे का हेही मला नक्की कमेंट करा. आणि हा प्रसाद सर्वजण खातात कारण सेम पुरणपोळीसारखंच असतं, त्यामुळे वेगळं असं यामध्ये काही नसतं, फक्त हा देवाचा मान असतो म्हणून अशा प्रकारे आमच्याकडे नैवेद्य बनवला जातो. आणि यावरती तूप घातलं जातं. तर कधीही साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. जर तुम्ही नैवेद्य देवासाठी दाखवताय किंवा बनवताय तर साजूक तूपच वापरायचे कधीही. यावरती अशा प्रकारे सर्व नैवेद्यावरती तूप घातलं जातं आणि मग हा नैवेद्य जो आहे तो देवाला दाखवला जातो. तर प्रत्येकाच्या भागानुसार आपल्या आपल्या प्रथा आणि परंपरा असतात, त्या आपलं आपण जपल्याच पाहिजेत, ह्या हे आपलं महत्त्वाचं काम आहे. तर त्यासाठी जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत हे जरूर नक्की करा. सणासुदीच्या दिवशी देवाच्या निमित्ताने तरी हे पदार्थ जरूर केले पाहिजेत. तर एक पाहू शकतो मी इथं तोडून दाखवते आहे, एक कानवला आहे तो. तर छान मस्त मऊसर असा हा बनलेला आहे. आतूनही छान आपलं पुरण जे आहे ते दाणेदार लागतं छान खाताना, म्हणून हे पुरण आम्ही वाटत नाहीत आणि अशाच न वाटता पुरणाच्याच बनवतो. तर खाताना काय करायचं, हा असा मधोमध तोडायचा आणि वरतून अशा प्रकारे मस्त असं चमचा भरून तूप यावरती घालायचं आणि हा अशा प्रकारे खाल्ला जातो. तर तुम्हाला तूप आवडत असेल तर नक्की हे तुपासोबतच ट्राय करा, खूप मस्त लागतं. तर चला.